नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत... मित्रांनो, राज्याच्या काही भागात अवकाळी पाऊस झालाय, पण त्याबरोबरीनं उन्हाळाही कडक होतोय... महाराष्ट्राला उन्हाच्या आणखी तीव्र झळा सोसायच्या आहेत... अशात आपल्या तोंडचं पाणी पळण्याची शक्यता आहे... पिण्याचं पाणी वेगानं संपत चाललंय... आपण कोरड्या स्थितीकडे वाटचाल करतोय, हे सध्याचं वास्तव आहे... त्यामुळं पाण्याचा हा गंभीर विषय आपण आज समजावून घेणार आहोत... हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काळात उन्हाळा किती कडक होत जाणार आहे, महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागातील धरणांमध्ये सध्या किती पाणी शिल्लक आहे, कोणत्या भागात पाण्याची स्थिती अतिशय गंभीर झाली आहे, या सर्व प्रश्नांची अभ्यासपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत... त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा... असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा... मित्रांनो, गेल्या महिन्यातच आपण राज्यातल्या पाण्याची गंभीर स्थिती मांडली होती... त्याचप्रमाणे यंदाचा उन्हाळा आणखी कडक होत जाणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाजही दिला होता... त्यानुसार उन्हाळ्याच्या झळांची आणि उकाड्याची स्थिती गंभीर आहे... अनेक भागात तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे जातो आहे... त्यामुळे साहजिकच पाण्याची गरजही वाढली आहे... ती यापुढेही वाढत जाणार आहे... शेतीसाठीही पाण्याची गरज लागणार आहे... राजधानी मुंबईसह कोकण विभाग, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातही काही भागात आता पाण्याची चिंता वाढली आहे... उन्हाळ्यात आपल्याला जास्त तहान लागते, तशीच तहान आकाशातल्या सूर्यालाही लागते... म्हणजे उन्हाळा जसा कडक होत जातो ना, तसे पाण्याचे साठ्याचे बाष्पीभवनही मोठ्या प्रमाणावर होत असते... कडक उन्हात एखादी परात भरून पाणी बाहेर ठेवलं तर संध्याकाळपर्यंत ते गायब होईल... तसंच कडक उन्हाळ्यात एखाद्या मोठ्या धरणाच्या जलाशयातून महिन्याला तब्बल तीन ते चार हजार कोटी लिटर पाण्याची वाफ होत असते... पुण्यासारख्या एखाद्या मोठ्या शहराला महिनाभर पुरणारं पाणी कडक उन्हाळा दोन अडीच महिन्यात वाफ करतो... म्हणून वाढत्या वापराबरोबरच बाष्पीभवनामुळेही राज्यातील पाणीसाठा झपाट्यानं कमी होत आहे... मराठवाड्यातल्या पाण्याची स्थिती सगळ्यात गंभीर आहे... तिथं काही धरणांमध्ये उपयुक्त पाणीसाठा चक्क शून्यावर आला आहे... त्यापाठोपाठ पुणे आणि नाशिक विभागात धरणातलं पाणी झपाट्यानं कमी होतं... या सर्व ठिकाणची सविस्तर आकडेवारी आपण आता पाहूयात... गेल्या वर्षीच्या तुलनेत एकूणच महाराष्ट्रातील धरणांमध्ये पाणी कमी आहे... सतरा एप्रिलची आकडेवारी पाहिल्यास यंदा राज्यातील एकशे अडोतीस मोठ्या आणि दोनशे साठ छोट्या धरणांसह सर्व प्रकल्पांमध्ये बत्तीस टक्केच पाणी शिल्लक राहिले आहे. गेल्या वर्षी याच तारखेला राज्यातील या धरणांमध्ये दहा टक्के जास्त म्हणजे बेचाळीस टक्क्यांहून अधिकचा पाणीसाठा होता. मराठवाड्यात पाण्याची सर्वाधिक चिंता आहे. जायकवाडी प्रकल्प हा मराठवाड्याच्या पाण्याचा सर्वात मोठा आधार आणि राज्यातील महत्त्वाचे धरण आहे. या धरणात आता केवळ चौदा टक्केच पाणी शिल्लक राहिले. गेल्या वर्षी याच काळात जायकवाडी धरणात बावन्न टक्क्यांहून अधिक पाणी शिल्लक होतं. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरसह बीड, जालना, परभणी, नांदेड आणि नगर या जिल्ह्यातली चिंता वाढली आहे. बीड, नांदेड, उस्मानाबादमधील स्थानिक धरणांची स्थिती आणखीनच वाईट आहे. बीड जिल्ह्यातली बोरगाव, माजलगाव, रोशनपुरी, सिरसमार्ग, नांदेडमधील ढालेगाव, उस्मानाबादमधील गुंजारणा, किलारी, मदनसुरी, राजेगाव, सीनाकोळेगाव, तागलखेडा, लातूरमधील शिवणी, टाकळगाव देवळा या प्रकल्पांसह अनेक धरणातील उपयुक्त पाणीसाठा संपला आहे. त्यामुळे या भागात पिण्याचं पाणी संकटात आलंय. पुणे विभागात तीस टक्के पाणी शिल्लक आहे. गेल्या वर्षी ते अडोतीस टक्क्यांहून अधिक होतं. या विभागात पुणे आणि सोलापूर जिल्ह्याच्या मध्यावर राज्यातील सर्वात मोठ्या क्षमतेचं उजनी धरण आहे. मोठ्या पाणी वापरामुळे या धरणातील उपयुक्त पाणीसाठा मागच्या महिन्यातच संपला आहे. आता मायनस पाणीसाठा शेती आणि पिण्यासाठी उपसला जात आहे. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळीतील साठाही सध्या निम्म्यावर आला आहे. नाशिक विभागात सध्या अडोतीस टक्के पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी तो पन्नास टक्क्यांचा आसपास होता. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातही पाण्याबाबत चिंता वाढत आहे. नाशिक विभागातील भाम, भावली, चणकपूर, ओझरखेडा, पुणेगाव, वाघाड ही धरणं रिकामी होत आहेत. कोकण विभागातली स्थिती पाहिल्यास या विभागात त्रेचाळीस टक्के पाणी शिल्लक आहे. मागच्या वर्षी या विभागात याच काळात पन्नास टक्के पाणीसाठा होता. मुंबई, ठाणे आणि परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या अप्पर वैतरणा, तानसा, मध्य वैतरणा, भातसा, मोडकसागर अशा प्रकल्पातही गेल्या वर्षीच्या तुलनेत पाणीसाठा कमी आहे. भातसामध्ये चाळीस टक्के तर मध्य वैतरणात दहा टक्केच पाणी आहे. तानसा आणि मोडकसागर प्रकल्पात पंचेचाळीस ते पन्नास टक्के पाणी शिल्लक आहे. नागपूर आणि अमरावती विभागात इतर महाराष्ट्रापेक्षा काहीशी बरी स्थिती असली तरी अमरावती विभागातील धरणांमधील पाणीसाठा शेहेचाळीस टक्के तर नागपूर विभागातील पाणीसाठा त्रेचाळीस टक्क्यांपर्यंत खाली आला आहे.
उन्हाळा अजून तीव्र होणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे... महाराष्ट्राच्या अनेक भागात मे महिन्यात उष्णतेच्या लाटांचा इशारा देण्यात आला आहे... नकाशात लाल रंग दिसतोय ना, त्या सर्व भागात उष्णतेच्या लाटा येणार आहेत... अशा स्थितीत पाण्याची गरज वाढतच जाणार आहे... बाष्पीभवनाचे प्रमाणही मोठे असणार आहे... त्यामुळं तोंडचं पाणी पळू शकतं ही गंभीर बाब प्रत्येकानं ध्यानात घ्यायला हवी... अवकाळी पावसाचे फटकारे पाणीसाठ्यात मोठी भर टाकत नाहीत, तर ते नुकसानच जास्त करतात... हक्काचा मोसमी पाऊस यंदा सरासरीपेक्षा जास्त असेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे... त्याबाबतचा सविस्तर व्हिडिओ आपण करणारच आहोत, पण हा मोसमी पाऊस येईपर्यंत महाराष्ट्र कोरडा होऊ नये हीच प्रार्थना करूयात... मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या अभ्यासपूर्ण स्टोरीसह पुन्हा भेटूयात... धन्यवाद.